महेश कोठारेंनी तात्या विंचू ढापलेला आहे आणि तोही हॉलिवूडमधून.
एखादं गाणं म्हण की.
गाणं म्हणू?
म्हण ना.
हेम भगभुगे भग्नी भागोदरी. तू आता शांत पडून राहा. माझा आत्मा तुझ्या, तुझा आत्मा बाहेर.
मज्जा.
सन 1993 मध्ये एका बोलक्या बावल्याचा चित्रपट आला, ज्या चित्रपटाचं नाव होतं झपाटलेला. लक्षा आणि तात्या विंचूची जोडी ही प्रेक्षकांना फार आवडली, कारण याआधी मराठी इंडस्ट्रीमध्ये असे एक्सपेरिमेंटल चित्रपट कोणी बनवलेच नव्हते. हा चित्रपट प्रेक्षकांना एवढा आवडला की या चित्रपटाची ऑफिशियल हिंदी डबिंग खिलौना बना खलनायक हे नाव देऊन करण्यात आली आणि या चित्रपटाने त्या काळामध्ये तब्बल 3 कोटी रुपये एवढी कमाई केली. आणि अशा प्रकारे आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीला तात्या विंचू नावाचं एक फनी हॉरर कॅरेक्टर मिळालं, ज्याचा थरार प्रत्येकाने आपल्या बालपणी अनुभवलाच असेल. पण तुम्हाला माहिती आहे का, 1993 मध्ये रिलीज झालेला हा झपाटलेला चित्रपट टॉम हॉलंड यांच्या 1988च्या चाइल्ड्स प्ले या चित्रपटापासून प्रेरित आहे. जरी झपाटलेला चित्रपट चाइल्ड्स प्ले पासून प्रेरित असेल तरी हे विसरून चालणार नाही की महेश कोठारे यांनी आपल्याला 1993 मध्ये हा हिडन जेम मूवी दिला होता. ग्राफिक व्हिज्युअल्स आणि अनेक असे टास्क जे पूर्ण करून महेश कोठारे यांनी हा चित्रपट बनवलेला आहे. आणि हेच नाही तर झपाटलेला या चित्रपटासारखे आणखीन बरेच चित्रपट महेश कोठारे यांनी बनवलेले आहेत. आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीला त्यांच्या या योगदानासाठी एक लाईक तर बनतोच. आणि लवकरच आता आपल्याला Zapatlela 3 पण पाहायला मिळणार आहे. तुम्ही Zapatlela 3 या चित्रपटासाठी किती एक्सायटेड आहात आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.